नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सातारा येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते एक हजार चारशे, सरासरी एक हजार रुपये. जुन्नर नारायणगाव तीनशे ते एक हजार तीनशे पन्नास, सरासरी आठशे पन्नास रुपये. जुन्नर आळेफाटा नऊशे ते एक हजार पाचशे दहा, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. धाराशिव एक हजार ते एक हजार दोनशे, सरासरी एक हजार शंभर रुपये. मंगळवेढा आठशे पन्नास ते नऊशे, सरासरी नऊशे रुपये. जुन्नर दोनशे ते एक हजार पाचशे, सरासरी एक हजार दोनशे रुपये. पारनेर दोनशे ते एक हजार चारशे पंचवीस, सरासरी एक हजार पन्नास रुपये. रामटेक एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे, सरासरी एक हजार चारशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.